राम राम भावांनो, आज बघा साफसफाई स्वच्छता चालू आहे बघा. काय करायचं आहे, ही दारात स्वच्छता करावं लागते बघा. आता कार्यक्रम घ्यायचा म्हणल्यावर, मंडप बिंडप ठोकायचा म्हटल्यानंतर सगळं सगळं आता ही वैरण गंज होती इथं, ही सगळी भरून टाकायचं या. उकरद्याचे बोका झालंय. अण्णाला काल घेतलं होतं बोलवून. माझ्या जोडीला कोण नाही हो, एकटा माणूस किती पळणार, म्हणून बघा ही दोघ जण आज करायला लागली बघा. आम्ही सासर जावाय. काय करायचं आहे आता, इलाज नाही. आबा बसतो तिकडे मिस्त्रीकडेच, एकट्याला किती काम होणार. लय सगळं राहणार सगळं ठिकीन तरी शिमीची ठिकी बिकी सगळी जाळली. जी घाण पडली होती शिमीटची ही सगळी जाळून ओके करून टाकली बघा. आता जाफडी पत हे परशी जाफडी बिफडी सगळं क्लिअर खट करून टाकले. आता ही गहाणा एवढा राहिला, इथं गंज आहे बघा ही आपली, इथं वर गंज होती. आणखी इकडे दाखव, एवढीच राहिली वैरण, वैरण बी संपत आली या. बघल्या ती दगड उचल बाळा तो मला ये ही ती दगड उचल, दगड बांधाव टाका. हा ती टाक जा, बांधाव टाक जा. असली कामं करा तुम्ही, काना काना काना. हा टाका जावा तर बांधाव बांधाव टाकायचं दगड.
आणा कुठे पप्पा, ती तुमच्याकडे यायला लागली.
आणि
हो.
बांधाव टाकायची बांधाव. हा खाली झाडा देऊ द्यायचं नाही. हाताकच झाले अण्णा या वरनं तरी घुसली बघ.
नाही तसं तो कसा तिथं हे करून हात घोळू नका, जागेवर झालं ओढायचं माझं.
लय गाणा पडलाय हो हे सगळा इकडून पाला आणि हिन पडलेला. आणि ते का करतोय रे? अरे अरे अरे,
ती तुमच्या पाशी फिरतय.
बघा इकडून पाक गोळा करत आणले झाडाकडून, पाक गोळा करून आणले. आता दिगंची किंवा आटपाडीला जायचं, खराट एक मस्तपैकी दोन खराट आणायचं आणि झाड आहे सकाळ सकाळी. ती कटर आहे, ती कटर नेऊन तिकडे ठेवायला म्हणतो शेड.
पप्पा दगड नाही ते.
वो दगड नाही ते, कुठे गेले दगड मग?
घेतलं तिथं होता.
हा
मी घेतलं तिथं होतं लगेच.
होय, हा टाका जावा तिकडे बसली.
बाबा हे टाक मी.
हा टाका टाका. फिटलं काय रे टापरी? टापरी नसली का ऊन जाळ लागतंय ऊन.
लागेल बघू.
निघत नाही, निघत नाही ते घेऊ नका रे.
मिक्सर काढ.
याला सुटलं बघा हे. अण्णा करून लय जोरात आला या.
लय भारी पप्पा.
पुढच्या 2 वर्षात या कर्जाखाली बरीच माणसं बसणार बघा. इतका उंच करून झाला, ह्याला खात घातलो शेमकट. त्या लाकडापासून घ्यायला इकडं.
गुडी गुडी इकडे या.
ते खालचं कात्री आणून खालचं खप्प तोडावं म्हणतोय कर्जाचे.
हो, जादा जादा उंच जायला वर.
ते दादा 2-3 छापून उंच जाऊ द्या, उगं पास राहिलंय ना ग.
हे एक जाऊ द्यायचा, हे एक जाऊ द्यायचा, हे एक जाऊ द्यायचा, खालचं सगळं काढायचं.
हा ते पलीकडे हा पाक तसलं काढून टाकायचं. लय फटव्याला काय उपयोग नाही. ते कटर जाईल का आपल्या सगळ्याला?
जाईल काय का उचलून होय जाते की कसं काय
हा पारवर सळवत सळवत नाही लागणार.
चौक झालं की जाते.
घर बनाव ते नको, तुला घर बनवून दे.
दारात झाड असल्याशिवाय मजा नाही बघा. आमच्या दारात झाड पहिल्यापासून म्हणजे चिलारीची होती, ती चिलारी काढल्या मी धग मारतोय म्हणून. ते आता ही करंज मोठा झाला का इथे, हा ही चिलार पण काढून टाकायची बघा. इडी बाबळ तुमच्याकडे इडी बाबळ म्हणते ती, आमच्याकडे चिलार म्हणते ती. तुमच्याकडे इडी बाबळ म्हणते का चिलार?
जर
आमच्यात चिलार म्हणते ती. काय काय बा नगर बागा तिला इडी बाबळ म्हणते ती.
काय?
पूनमला 12 वाजते स्वयंपाक करायला. माणसं झाली मुलकाची मिस्त्री ही सगळी, आम्ही ती भाकरी करायला उशीर लागते हो. एक माणूस आहे का सांगा बरं. अरे काय करता चकुला रे काका, काय करते?
गुढी जात होते.
झाड तोडते मग
बापूचे जात होते असं म्हणते.
कशाला झाड तोडू नका. मोनी कुठे बोलते का?
नाही, ते आधी म्हणते होते की.
खोटं बोलतेस तू अगं.
मी नाही कसं म्हणली.
ए बोल तर मायदा लागते आता ना. उन्हात सकाळी नाही बरा. मोना एक काटा एवढा कुठं टाकते
भाजी कर.
त्या पेपरने हे जाऊ टाक तिकडं.
भाजी कर.
मग ती एक आहे आलं का तिकडे त्या पेपरने बांधून टाकता का?